Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
राज्य सरकारच्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सरकारने दिव्यांग निराधार अनुदानमध्ये एक हजार रुपये वाढ केल्याची घोषणा केली. याकरिता विराट मल्टीपर्पज फाउंडेशन या दिव्यांग सेवाभावी संस्थेच्या वतीने फटाके फोडून, पेढे वाटून उपविभागीय अधिकारी कार्यालय टावर चौक येथे जल्लोष साजरा केला. यावेळी दिव्यांग बांधवांचा उत्साह वाढवण्याकरिता ओबीसी जिल्हाध्यक्ष गणेश भाऊ चौकसे, दिव्यांग मार्गदर्शक गणेश भाऊ सोनवणे, प्रसाद भाऊ तोडकर, दत्ताभाऊ काळुचे, भ्रष्टाचार निर्मूलन समिती प्रदेशाध्यक्ष भास्कर भाऊ शेगोकार, रामभाऊ बोरसे, संस्था अध्यक्ष मनोज सरनाईक यांची उपस्थिती लाभली. यावेळी दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी केशकर्तन करून शिवजल अभिषेक घालत निराधार अनुदान सहा हजार करण्यात यावे याकरिता बच्चूभाऊ कडू यांनी केलेल्या आंदोलनाला पाठिंबा देत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांना तहसीलदार करवी निवेदन सादर केले होते. यामध्ये अल्प का होईना एक हजार रुपये वाढ करण्यात आली. या आंदोलनादरम्यान प्रहार शहराध्यक्ष शत्रुघ्न इंगळे, शेखर तायडे, मिलिंद धुरंधर, विनोद पवार, दीपक चिकणे, मनोज पालिवाल, मंगेश अंभोरे या दिव्यांग बांधवांनी मुंडन केले होते. यासाठी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालीत थोडं थोडं का होईना यश मिळाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. या दरम्यान पेढे वाटून फटाक्यांची आतिषबाजी करत सरकारचे विशेषतः बच्चूभाऊ कडू यांचे आभार मानले. यावेळी रील स्टार सदानंद हिवराळे उर्फ पुष्पा यांनी आपल्या कलेतून सादरीकरण करण्यात आले. मिलिंदभाऊ मधु पवार, किशोरभाऊ मोहकर, विजय श्रीनाथ मोहम्मद, रईसभाई गोपाल म्हात्रे, सुरेंद्र चव्हाण, भगवान वडोदे, अमोल वसे, गणेश हेलोडे, विजय नाईक, उमेश देशमुख, दिलीप भिंगे, हरिनारायण ठाकरे, जयनंद वानखेडे, रमेश नागपूरकर, आकाश वानखेडे, विनीत लल्लन, विश्वास देशमुख, रितेश भारसाखळे, सुधाकर बोदडे, तानाजी तांगडे, संजय वाशिमकर, दत्ता भोगे, जगन्नाथ दिवेकर, शेखर इंगळे, प्रकाश तोटे, दिलीप गांधी, धनंजय जोशी, गजानन चव्हाण, शोभाताई भारसाखळे, कविता इंगळे, वंदना चिखलकर, बेबीताई शेगोकर, वंदना जाधव आदी यावेळी उपस्थित होते. तर निराधार अनुदान सहा हजार रुपये होत नाही, त्यांच्या अडचणी सुटत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील अशी प्रतिक्रिया उपस्थित असलेल्या सर्व दिव्यांग बांधवांनी दिली.
जय प्रहार. मी शत्रुघ्न इंगळे, प्रहार शहराध्यक्ष. आज चोवीस तारीखला आमच्या चक्काजाम आंदोलन आहे आणि आमच्या शेतकऱ्याचा सातबारा हा कोरा झाला पाहिजे. त्यांच्यासाठी आम्ही ना पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन ठेवलेलं आहे. पण चक्काजाम आंदोलन करायच्या अगोदर यांनी समिती गठीत केलेली आहे आणि समितीची तारीख अजून निश्चित केलेली नाही आहे. आमचे म्हणणे हे आहे की जसे आमच्या दिव्यांग बांधवांना हजार रुपये चॉकलेट दिलेले आहे, तसे चॉकलेट आमच्या शेतकरी बांधवांना द्यायचे नाही. त्यांचा सातबारा हा कोरा झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. यांनी लवकरात लवकर तारीख देऊन शेतकऱ्याचा सातबारा कोरा करून त्याचा बोजा हलका करावा आणि शेतकऱ्याला चॉकलेट न देता त्यांना सगळ्या मागण्या पूर्ण कराव्यात. त्यांच्या शे- शेतीमालाला हमीभाव द्यावा आणि शेतमजुरालाही हमीभाव द्यावा. या सर्व गोष्टी आमच्या मान्य झाल्या पाहिजेत. लवकरात लवकर तारीख जाहीर करा. जर नाही झाली तर आम्ही चोवीस तारीखला चक्काजाम आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. बच्चू भाऊ कडू तुम आगे बढो. हम तुम्हारे साथ हैं.